DN News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा यवतमाळ काँग्रेसकडून तीव्र निषेध. देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात झालेल्या भयाड हल्ल्याचा यवतमाळ शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. या निषेध सभेचे आयोजन यवतमाळ येथे करण्यात आले होते. याप्रसंगी राज्याचे माजी शिक्षण मंत्री तथा प्रदेशाध्यक्ष, आदिवासी काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्राध्यापक वसंत पुरके यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत सांगितले की देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख असलेल्या सरन्यायाधीशांवर हल्ला करणे म्हणजे भारतीय न्याय व्यवस्थेवरच आघात करण्यासारखं आहे. अशा घटनांमुळे देशातील लोकशाही व कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. सरकारने तातडीने या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. या निषेध सभेला यवतमाळचे आमदार माननीय बाळासाहेब मांगुळकर, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, प्रमोदिनी रामटेके, आयुषी देशमुख, रमेश भीसणकर, अरविंद वाढोणकर, राजू पोटे, राजू तेलंगे, पप्पू पाटील भोयर, फैसल पटेल, अनिल देशमुख, मारुती पढाळ, मनोज पाचघरे यांच्यासह अनेक मान्यवर व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत उपस्थित सर्वांनी सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्या सुरक्षेत वाढ करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा प्रकारच्या हल्ल्यांना राजकीय पाठबळ देणाऱ्या प्रवृत्तींचा कठोर शब्दात निषेध करण्यात आलाय. यवतमाळ काँग्रेस कमिटीने या प्रसंगी एकमताने ठराव मंजूर करून न्यायव्यवस्थेवरील अशा हल्ल्यांचा निषेध व्यक्त करत लोकशाही आणि न्यायसत्तेच्या रक्षणासाठी सदैव तयार राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.